वा वा, धीरे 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 धीरे, होऊ द्या होऊ द्या, तासा तासानी मॅनेजर जहान आज लय वाजायला लागली या. आहा, जहांज्या जहांज्या जहांज्या,
चालू दे, चालू दे.
मास्तर काय म्हणताय बघा. आहा, या ठिकाणी प्रशासन पोलीस अधिकाऱ्यांचं सर्वांनी जोरदार टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करायचंय. खाली ठेवा, ठेवा खाली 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 ठेवा खाली. हा असं क्या बात. मुरळ्यांना बक्षीस द्यायचं असलं का माझ्या मुरळ्या अशा खाली जात नाही, त्या खाली ठेवायचं, कपाळानं उचलून घ्यावा, हा मुरळीचा पेशा. चलो हा मास्तर. महिला मंडळ, आधी माझ्या शक्तीने मेकअप कसं केलंय, मेकअप आपल्या तुमच्या माझ्या भाषेमध्ये सांगते, जुन्या भाषेमध्ये श्रृंगार आणि आताच्या भाषेमध्ये मेकअप कसं केलंय बघा, हे तुम्हाला सांगत आहे बघा. याच ठिकाणी हळदी कुंकाचा मळवट भाळी, हळदी कुंकाचा मळवट भाळी, हिरव्या बांगड्या गळ्यात, हिरव्या बांगड्या गळ्यात, महिला मंडळ अन लखाबाई दिसली मला रंकाळ तळ्यात, लखाबाई दिसली मला रंकाळ तळ्यात.
लकाबाई दिसली मला रंगाळ तळ्यात, लकाबाई दिसली मला रंगाळ तळ्यात,
ए हळदी कुंकाचा मळवट भाळी, हळदी कुंकाचा मळवट भाळी, हिरव्या बांगड्या गळ्यात, हिरव्या बांगड्या गळ्यात. महिला मंडळ लखाबाई ती लखाबाई, लखाबाई दिसली मला रंकाळ तळ्यात, लखाबाई दिसली मला रंकाळ तळ्यात.
लकाबाई दिसली मला रंगाळ तळ्यात, लकाबाई दिसली मला रंगाळ तळ्यात.
चला आहा, तळ्याच्या भोवती बदक राजहंस मोर, कोकिळा गाती गरुड पक्षी अंचकोर.
कोकिळा गाती गरुड पक्षी अन चकोर, कोकिळा गाती गरुड पक्षी अन चकोर,
तळ्याच्या भोवती काय काय आहे महिला मंडळ? तळ्याच्या भोवती बदक राजहंस मोर, कोकिळा गाती गरुड पक्षी अंचकोर.
कोकिळा गाती गरुड पक्षी अन चकोर, कोकिळा गाती गरुड पक्षी अन चकोर.
चहूकडे तीच आशेही उभीच, चहूकडे तीच आशेही उभीच, कधी कधी फुलांच्या कळ्यात, कधी कधी फुलांच्या कळ्यात. चहूकडे तीच आशेही उभीच, कधी कधी फुलांच्या कळ्यात, कधी कधी फुलांच्या कळ्यात.
हा
ओ दादा, अन लखाबाई दिसली मला रंकाळ तळ्यात, लखाबाई दिसली मला रंकाळ तळ्यात.
लकाबाई दिसली मला रंगाळ तळ्यात, लकाबाई दिसली मला रंगाळ.
वडा क्या बात! ओहो, बघा, तुमच्यासारखी भक्त आहे, पूजा पाती केली आहे आणि चालली आहे, पण पाठीमागे कुणीतरी आवाज देत आहे, म्हणून ही भक्त म्हणत आहे, काय बाई अचानक ऐकू आली हाक, खटकलं मन माझ गेली माझी झाक.
दचकल मन माझ गेली माझी धाक, दचकल मन माझ गेली माझी धाक,
बघा, काय बाई अचानक ऐकू आली हाक, दचकलं मन माझ गेली माझी झाक.
दचकल मन माझ गेली माझी धाक, दचकल मन माझ गेली माझी धाक.
घामान भिजली चमकली भिजली, घामान भिजली चमकली भिजली, माणिक मोती चौफळ्यात, माणिक मोती चौफळ्यात, घामान भिजली. काय पाहिजे? मग बसा ना खाली, खाली बसा. तिकडं सुबे साहेब उभा, खाली बसा. घामान भिजली चमकली भिजली, माणिक मोती चौफळ्या, माणिक मोती चौफळ्यात. ओ ताई, अन लखाबाई दिसली मला रंकाळ तळ्यात, लखाबाई दिसली मला रंकाळ तळ्यात.
लताबाई दिसली मला रंकाळ तळ्यात, लताबाई दिसली मला रंकाळ तळ्यात.
वडा ज्यांनी गाणं लिहिलं आहे, ज्यांनी गाणं गायलं आहे त्यांचं नाव आहे. या ठिकाणी आमचे आदिनाथ महाराज म्हणतात, शकुंतलाच्या हाती धूप दीप आरती, लखाबाईची पूजा मनोभावे करती.
लताबाईची पूजा मनोभावे करती, लताबाईची पूजा मनोभावे करती,
शकुंतलाच्या हाती धूप दीप आरती, लखाबाईची पूजा मनोभावे करती.
लताबाईची पूजा मनोभावे करती, लताबाईची पूजा मनोभावे करती.
दासा दीना जोडून हात, आदिनाथ जोडून हात, शोभने चंदनाटिया, शोभने चंदनाटिया, दास आदिनाथ जोडून हात, शोभने चंदनाटिया, शोभने चंदनाटिया. हो दादा, अन लखाबाई दिसली मला रंकाळा तळ्यात, लखाबाई दिसली मला रंकाळा तळ्यात.
लताबाई दिसली मला रंकाळ तळ्यात, लताबाई दिसली मला रंकाळ तळ्यात.
हळदी कुंकाचा मळवट भाळी, हळदी कुंकाचा मळवट भाळी, हिरव्या बांगड्या गळ्यात, हिरव्या बांगड्या गळ्यात. ऐकलं का महिला मंडळ? आणि लखाबाई दिसली मला रंकाळ तळ्यात, लखाबाई दिसली मला रंकाळ तळ्यात.
लताबाई दिसली मला मला रंकाळ तळ्यात.
आणि ती लखाबाई दिसली मला ग रंकाळ तळ्यात. क्या बात!